गणिताचा विषय हा आता पर्यायी होऊ शकतो का, असा महत्त्वपूर्ण सवाल मुंबई उच्च न्यायालयाने राज्याच्या शिक्षण मंडळाला केलाय. तसंच कला शाखेत जाणाऱ्यांसाठी गणिताचा उपयोग काय असा सवालही न्यायालयाने विचारलाय. गणित विषय पर्यायी झाला तर अनेक विद्यार्थ्यांना पदवीपर्यंतचं शिक्षण घेण्यास मदत होईल असं मतही न्यायालयाने दिलंय. अमेय राणे आपल्या सोबत आहेत, आपले प्रतिनिधी. अमेय, काय म्हटलंय नेमकं कोर्टाने याबद्दल सविस्तर सांग.
अश्विन, डॉक्टर हरीश शेट्टी यांनी जे लर्निंग डिसेबिलिटी म्हणजे काहीशे शिक्षणाच्या बाबतीत, गोष्टी समजण्याच्या बाबतीत जी संथ मुलं असतात त्यांच्या समस्यांबाबत हायकोर्टाला एक पत्र लिहिलं होतं.
बरं. हो हो हो
या पत्राचं हायकोर्टाने सुमोटो याचिकेत रूपांतर केलं.
बर.
या याचिकेवरती आज जेव्हा सुनावणी चालू होती तेव्हा एक विषय असा निघाला की गणित या विषय अनेकांना कठीण जातो.
हम्म हम्म
अनेक मुलं जी आहेत ती केवळ या विषयात नापास होतात आणि बऱ्याचदा प्रयत्न करूनही त्यांना अनेक जे गणिताच्या संज्ञा असतात त्या सुटत नाहीत आणि पर्यायानं ती मुलं पुढे शिक्षण घेणंच कधी कधी सोडून देतात.
हो. हो.
तर अशा विद्यार्थ्यांसाठी काही पर्यायी व्यवस्था करता येईल का असा विषय जेव्हा निघाला तेव्हा हायकोर्टानं एक जस्टिस विद्यासागर कानडे आणि जस्टिस मेनन यांच्या समोर या खंडपीठासमोर या याचिकेवर सुनावणी सुरू होती.
हम्म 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 हम्म
तेव्हा हायकोर्टानं असं विचारलं की एकोणीसशे पंच्याहत्तर पर्यंत एस एस सीत आठ पैकी सात विषयात पास होणाऱ्याला देखील पास असं सर्टिफिकेट मिळायचं, त्यात गणिताचा देखील समावेश होता.
बर. बरं.
तर त्यावेळी जो पर्यायी विषय गणित समजला जायचा तो आता का नाही समजला जात?
बर. हो. बर.
अनेक विद्यार्थ्यांची समस्या असते की गणितात पास न झाल्यामुळे ती कदाचित पुढे जाऊ शकत नाहीत, पर्यायानं ती मुलं आपलं शिक्षण सोडतात.
हो.
तर कला शाखेत जी विद्यार्थी जाऊ इच्छितात आणि पदवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण करू इच्छितात अशा विद्यार्थ्यांना गणिताचा काय उपयोग?
हम्म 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 बरोबर.
तर या संदर्भात काही करता येईल का असा सवाल हायकोर्टानं राज्यातील सर्व शिक्षण मंडळांना विचारलाय आणि तज्ज्ञांचं मत लक्षात घेऊन पुढील सुनावणीच्या वेळी या संदर्भात काही ठोस उपाययोजना घेऊन राज्य सरकारला हायकोर्टाने कोर्टात बोलावलं.
ठीक आहे. बर. ठीक. धन्यवाद अमेय या सगळ्या माहितीबद्दल.